मग बसा काय?
दाजी wish.
I will surrender, let me go on a new adventure. On a new adventure.
So hey guys, welcome back to our channel. So this is AshraikEni. So guys, आज आहे आमची पोपटी पार्टी. सो आज आम्ही केलेली आहे पोपटी आणि इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला एवढा सगळा सामान बघून समजलाच असेल की पोपटीला काय काय आहे. सो येस, पोपटीला आहेत अंडी, चिकन, शेंगा आणि बरंच काय काय. तुम्हाला ते सगळं पुढे पुढे दिसेलच. आणि जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेली आणि दाखवलेलं की आमचा टेरेस, हा टेरेस आहे आमचा. आणि मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आणि बोललेली की आपली जी नेक्स्ट पार्टी असेल ती टेरेसवर असेल. सो येस, आपली हीच आहे नेक्स्ट पार्टी आणि ही आहे टेरेसवर. आम्ही खूप मजा केली आणि खूप मोठा आहे आमचा टेरेस, खूप म्हणजे खूप जागा आहे इथे. आणि आम्ही इथे रील्स पण केली, जे की मी पोस्ट पण केले. आणि येस, जसं की मी तुम्हाला बोलले चिकन पण आहे पोपटीला. सो हा आहे चिकन आणि चिकन आम्ही ऑलरेडी दुपारीच मॅरिनेट करून ठेवलेला. आमची पोपटी संध्याकाळची होती आणि आम्ही चिकन दुपारीच मॅरिनेट करून ठेवलेलं, जेणेकरून तो जास्त उशीर राहील, म्हणजे मुरल आणि टेस्ट वाढेल. आणि आता इथे मम्मी आणि माई मावशी चिकन फॉईल पेपरमध्ये रॅप करतायत. सो येस, आम्ही फॉईल पेपरमध्ये रॅप करून मग चिकन टाकलं पोपटीत. आणि इथे आता बघू शकता एक भरून झाले पोपटी, एक भरायची चालले. सो इथं आता पोपटी पण पोपटी आम्ही भरतो. ह्या तेलाचे डबे असतात हे पत्र्याचे बोलू शकतो. सो येस, त्याच्यात आम्ही भरतो पोपटी. आणि हे जसे की आपण बिर्याणीला लेयर्स लावतो ना, तसेच पोपटीला पण लावतो. म्हणजे पहिले पाला, मग शेंगा, मग त्यांच्यावर मीठ, असं असं सगळं असतं जे तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. सो येस, आता आकाश दादा भरायला बसलाय पोपटी आणि तुम्ही बघू शकता आता त्यांनी पाला ला टाकला, त्याच्यावरती आता हे शेंगा आहेत, शेंगा टाकल्या, त्यांच्यावरती मीठ वगैरे सगळं सगळं असेलच. तुम्हाला इथं पुढे पुढे दिसेलच, जे जे आम्ही टाकतोय ते सगळं तुम्हाला दिसेल. आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही पोपटी केली की नाही, कारण मार्गशीर्ष महिना तर चालू झालेला आहे गाईज ऑलरेडी. आणि तुम्ही पोपटी केली की नाही ते पण मला कमेंट करा करून सांगा. तुम्ही पोपटीला किती मजा केली ते पण कमेंट करून सांगा. तुमच्या इथे कशी असते पोपटी ते पण कमेंट करून सांगा. आमच्या इथे तर मोस्टली ऑलमोस्ट पण बोलू शकता सगळी लोकं मार्गशीर्ष महिन्याच्या आधी किंवा थंडी चालू झाल्यावरती पोपटी करतात. थंडीतच मोस्टली पोपटीला मजा येते आणि आम्ही पण केली आहे. आम्ही लवकर केली कारण मार्गशीर्ष महिना चालू झाला आणि आमच्या घरातल्या सगळ्या लेडीजचा मार्गशीर्ष असतो, सो त्यामुळे आम्ही लवकर केली पोपटी.
पण थंडी चालू झाली आहे, सो त्यामुळे पोपटी पण चालू झालीच आणि खूप साऱ्या लोकांनी पोपटी केलेली पण आहे ऑलरेडी. आणि येस, आम्ही ते चिकन जसं की मी तुम्हाला दाखवलं मागाशी फॉईल पेपरमध्ये रॅप करत होती मम्मी. सो हाच आहे तो चिकन. पाला, शेंगा, वालाच्या शेंगा, परत पाला, तर त्याच्यावरती चिकन. असं जसं मी तुम्हाला मागाशी बोलले लेअर वाईज लावतो सगळं. सो येस, आकाश आता सगळं लावतो आता लेअर वाईज. आमच्या दरवेळेचं पोपटी लावायचं काम असतं तो आकाश जात असतो. सो येस, अशा प्रकारे आपल्या लेअर चढत चालत एकावर एक. आणि आम्ही फ्रेंच फ्राईज पण आणलेले. हे फ्रेंच फ्राईज आहेत, अर्धे फ्राय करून झालेत, अर्धे फ्राय करायचे चाललेत, अर्धे अजून फ्राय करायला टाईम आहे, अजून पॅकेटमध्येच आहेत. सो आम्ही फ्रेंच फ्राईज पण आणलेले फॉर स्नॅक्स. पोपटी व्हायला टाईम लागेल, सो त्यामुळे काहीतरी पाहिजे ना, त्यामुळे फ्रेंच फ्राईज पण. खूप मजा आली गाईज, खूप म्हणजे खूप. आणि सध्या तरी आता माझी मम्मी बसले फ्रेंच फ्राईज फ्राय करायला आणि आम्ही फ्रेंच फ्राईज खाल्लेसुद्धा. आणि तुम्हाला एक मस्त अशी गोष्ट दाखवते म्हणजे व्ह्यू. टेरेसवरून सनसेटचा व्ह्यू असला भारी होता ना गाईज, म्हणजे खूप खूप भारी होता. फोटोज पण छान आलेत मस्त आणि असं एकदम भारी वाटत होता. घरी जाताना परत येताना पण असं वाटत म्हणजे असं येऊशीच वाटत नव्हता परत घरी, एवढा भारी व्ह्यू होता. खूप म्हणजे खूप मस्त, असं फिल्टरची गरज नाही, एवढा भारी व्ह्यू होता मस्त. तुम्ही पण बघू शकता, तुम्हाला पण आवडला असेल तर कमेंट करून सांगा, नक्कीच सांगा. आणि येस, अशा प्रकारे आपण पोपटी ठेवलेली आता लावलेली आहे. आणि येस, खाली लावली म्हणजे आम्ही पोपटी वरती टेरेसवर नाही लावली, खाली बिल्डिंगच्या खाली लावली पोपटी आणि टेरेसवर नेली ती परत खाण्यासाठी टेरेसवर नेली आणि लावली खाली. सो येस, आपली एक पोपटी आता शिजते. अजून किती दोन डबे लावलेले वाटतं आम्ही पोपटीचे शायद, हां दोन डबे. सो गाईज, आपले फ्रेंच फ्राईज जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत आणि इथे सगळी जी आहेत ती बसलेली आहेत फ्रेंच फ्राईज खायला. बघू शकता तुम्ही सगळी बसलेत, ताईसा, मम्मी, आंटी सगळी, बाळाची उजवे सगळी बसलेली फ्रेंच फ्राईज खायला. आणि मी तुम्हाला ह्या क्लिप्समध्ये नाही दिसत आहे कारण मी नव्हते, मी बाहेर गेलेले. आणि येस, सो इथे तुम्ही बघू शकता आपली पोपटी जी आहे ती शिजलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आंटी एक एक करून सगळं काढते. एका ह्याच्यात अंडी काढलेत, एका ह्याच्यात चिकन काढलं आहे, आता शेंगा काढते आंटी. आणि दुसरी पोपटी पण झाली आहे, सो ती काढतोय दादा, म्हणजेच की मुन्ना भाई. सो येस, अशा प्रकारे आपली पोपटी शिजलेली आहे. हे गाईज, आता आपली पार्टी चालू झालेली आहे म्हणजे पोपटी. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते.
गाईज आता सगळी जी आहेत ती बसलेली आहेत खायला आणि इथे तुम्ही बघू शकता सगळ्यांनी वेगवेगळी ताटं घेतली आहेत आणि एवढा किती आहे बघू शकता तुम्ही.
आमची पार्टी आहे टेरेसवर. आणि काय काय सांग, चल लवकर.
चिकन, शेंगा, अंडी, खूप सगळ्याची क्वांटिटी खूप जास्त जास्त आहे आणि सगळा संपला पण आमचा. सो येस, आणि हां, आम्ही मी सांगायचं राहिला, आंबा पण होता. आम्ही आंब्याचा लोणचा वेगळा बनवलेला आणि आंबा वेगळा होता, सो ते पण होता. आणि थंडे तर काय कोल्ड्रिंक्स होताच होता, ते नसतील तर पार्टीच नाही होणार. सो येस, अशा प्रकारे सगळा खूप मस्त झालेला आहे आणि सगळे आता बसलेत खाण्यासाठी. गाईज इथं आमचं खाऊन झालं आणि आम्ही इथं नाचत होतो आणि दरवेळेसप्रमाणे आमचा डान्स बोलल्यावर गरबा तर पाहिजेच पाहिजे, गरबा नसेल तर आमचा डान्सच होत नाही. आधी आम्ही दुसऱ्या गाण्यांवर नाचलो, नंतर परत आम्हाला लागतोच गरबा, हा लागतोच. सो त्यामुळे मध्ये परत ब्रेक घेतला आणि गरबा केला आम्ही. सो येस, गरब्याशिवाय आमची पार्टी किंवा डान्स पूर्णच होत नाही असं बोललं तरी चालेल, कारण तुम्ही आम्हाला जेव्हा पण नाचताना बघता तेव्हा गरबा असतोच असतो. सो येस, आम्ही ते पण केला. आणि व्हिडिओ थोडीशी अशी हल्लमडुल्लम आहे, सो थोडासा ॲडजस्ट करा कारण की व्हिडिओ केलेली आहे बाळाने.
किती लांबून? गाईज, आता सगळी बसलेली आहेत जेवायला. आणि दोन मिनिटं साईड लाव.
सो गाईज आता आम्ही डान्स वगैरे करून झाला. डान्सच्या जास्त क्लिप घेतल्या नाही आहेत कारण कॉपीराईट येईल, तरी पण मी ठेवलं दोन क्लिप्स, येणार तर आहेच कॉपीराईट.
ये देखो हमारी गैंग, ये ये.
सो काय झाला नो विषय. आणि इथं इथे सगळे बसलेले आहेत जेवायला. सो आधी सगळे दादासा, आत्या, मामा वगैरे बसले, आम्ही थांबलेलो. सो यांना वाढायचा होता, सो त्यामुळे आम्ही ले नंतर जेवलो. आणि जेवायला होता आम्ही पोपटी होती, सो त्यामुळे जेवायला जास्त काय नव्हतं ठेवला. जेवायला आम्ही मटण, भाकरी आणि बिर्याणी मागवलेली. सो बिर्याणी होती आणि आम्ही सगळ्या इथं वरती शिड्यांवर बसलेलो आणि सगळी खाली जेवायला बसलेली. सो येस, अशा प्रकारे आम्ही इथे बसलो आहे. गाईज ब्लॉगच्या क्ला स्टार्टिंगच्या क्लिप्समध्ये मी तुम्हाला नसेल दिसली. सो येस, तेव्हा मी कुठे होते? सो मी होते कामोठ्याला, मला बोलवलेलं लुकसाठी. आणि जो मी इन्स्टाला ऑलरेडी पोस्ट केला आहे रेड ड्रेसवर, जो तुम्ही माझा लुक बघितला आहे त्या लुकसाठी मी गेलते आणि माझ्यासोबत खूप जणी होत्या. सो ही दिदी आहे जिने माझा मेकअप केला होता, हिचं नाव आहे सानिका दिदी. सो येस, हिने माझा मेकअप केला होता. कसं